Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने पटकन होणारे परंतु अप्रतिम चवीचे झणझणीत चिकन. तर चिकन बनवण्यासाठी येथे मी सातशे ग्रॅम चिकन घेतलेले आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर त्यामध्ये एक चमचा मीठ आणि थोडीशी हळद घालायची. व्यवस्थित चिकनला चोळून घ्यायचे आहे आणि अर्धा तास त्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवायचे. अर्ध्या तासानंतर गॅसवर कुकर ठेवायचा. त्यामध्ये थोडेसे तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे, एक तेजपत्ता, छोटासा दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग आणि दोन तीन मिरे घालायचे. तसेच एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आणि हिंग घालून कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की त्यामध्ये चिकन घालायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. चिकन हाय फ्लेमवर व्यवस्थित परतून घेतले की कुकरवर एक ताट ठेवायचे आणि त्यात ग्लासभर पाणी घालायचे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि चार पाच मिनिटे असेच शिजू द्यायचे. म्हणजे ताटातले पाणीही गरम होते आणि कुकरमधील चिकनही पाणी सोडते. अशा पद्धतीने केल्यामुळे पाण्याचा अंदाज येतो आणि त्या पाण्यामध्ये चिकनचा अर्क उतरतो, तर त्यामुळे Chicken gravy ही अधिक चवदार होते. चार पाच मिनिटांनंतर झाकण काढून बघू, चिकनमधील पाणी रिलीज झालेले आहे. तर आपण चिकनमध्ये जेवढी ग्रेव्ही बनवणार आहोत त्या अंदाजाने पाणी घालायचे. तर ताट ताटातील पाणी गरम आहे तर ते घालून घेऊया. मला येथे एवढे पाणी पुरेसे आहे. तुम्हाला जास्त पाण्याची गरज असेल तर पुन्हा ताट ठेवून त्यात पाणी घालून ते पाणी गरम झाल्यावर चिकनमध्ये घालू शकता. कोथिंबीर घालायची आणि झाकण लावून दोन शिट्या होऊ द्यायच्या. दोन शिट्यामध्ये चिकन व्यवस्थित शिजते. तर चिकन शिजत आहे तोपर्यंत मसाला बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवायची, त्यात तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धी वाटी सुके खोबरे घालायचे. खोबऱ्याचा कलर थोडा बदलला की त्यात एक चमचा धने घालायचे. धने आणि खोबरे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. खोबरे आणि धने व्यवस्थित भाजून झाले की प्लेटमध्ये काढून थंड व्हायला ठेवायचे. आता त्याच तेलामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आणि व्यवस्थित कलर चांगला बदलेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आता त्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा. दोन कश्मीरी लाल मिरच्या घालायच्या म्हणजे कलर छान येतो. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घालायच्या. तीन चार अद्रकचे तुकडे, खूप सारा लसूण, कोथिंबीर किंवा मग कोथिंबीरच्या काड्या घालायच्या. थोडेसे मीठ घालायचे म्हणजे टोमॅटो लवकर शिजतो. तर सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. परतून म्हणजे व्यवस्थित तेलामध्ये एक प्रकारे भाजायचेच आहे.
व्यवस्थित सर्व जिन्नस कढईमध्ये तेल घालून आपण भाजून घेतले आहे. तर आता आपण हे थंड करून घेऊ. तोपर्यंत खोबरे आणि धने थंड झालेले आहेत, तर ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. धने आणि खोबरे बारीक झाले की त्यातच बाकी कांदा कांदा आणि टोमॅटोचा मसाला घालायचा आणि तोही त्यासोबत बारीक करून घ्यायचा. गरजेनुसार पाणी घालायचे आणि छान अशी फाईन पेस्ट बनवून घ्यायची. तर ग्रेव्हीसाठी मसाला म्हणजेच वाटण बनवून तयार आहे. तर गॅसवर आता कढाई ठेवायची आणि कढईत तेल घालायचं. तेल हलकं गरम झालं, जास्त गरम होऊ द्यायचं नाही, तेल हलकंसं गरम झालं की लगेचच त्यात वाटण घालायचं. हे वाटण आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. वाटण व्यवस्थित परतत आहे तोपर्यंत आपण चिकन शिजले आहे की नाही चेक करूया आणि कुकर उघडून बघूया. तर चिकन खूप छान शिजलेले आहे. तर इकडे मसाला बघूया. मसाला बिलकुल कढईला चिकटत नाहीये, म्हणजेच मसाला छान शिजलेला आहे आणि आता तो तेल सोडत आहे. तर यामध्ये आपण दोन चमचे घरगुती काळा मसाला घालायचा, एक चमचा Chicken masala आणि एक चमचा लाल तिखट घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण आत्ताच घातलेले मसालेही छान शिजले पाहिजे, म्हणजे त्याचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरतो. त्यासाठी आता यामध्ये चिकनमधील जे गरम सूप किंवा पाणी आहे ते घालायचे. दोन तीन चमचे पाणी घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर छान मसाले शिजू द्यायचे आहे. जेव्हा मसाल्यावरती तेल दिसायला लागते तेव्हा मसाले छान शिजले आहेत असे समजायचे. आणि आता यामध्ये बॉईल चिकन घालायचे. फक्त चिकनचे पीसच घालायचे आहे, पाणी लगेचच घालायचे नाहीये. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हळूवार हलवायचे आहे, म्हणजे चिकनचे तुकडे होणार नाही. तर चिकनच्या आतपर्यंत मसाल्याचा अर्क उतरावा याच्यासाठी एक दोन मिनिटे झाकण ठेवून कमी गॅसवर आपण हे शिजू देणार आहोत. तर दोन मिनिटांनंतर बघू शकता छान असे चिकन आणि मसाले एकजीव झालेले आहे. तर आता यामध्ये कुकरमधील चिकनचे पाणी घालून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटे कमी गॅसवर चिकन राहू द्यायचे. दीड दोन मिनिटांनंतर बघू शकता मस्त चिकनवरती तर्री आलेली आहे. गॅस बंद करायचा. चिकनमध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मस्त गरमागरम झणझणीत चिकन रस्सा भाकरी आणि भाजीसोबत भातासोबत खाण्याचा आनंद घ्यायचा. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी सोनालीज मराठी किचनला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Thanks for watching.